चला तर मंडळी, अतिशय पौष्टिक आणि अतिशय हेल्दी अशी चमचमीत बनणारी, बघता क्षणी खावीशी वाटणारी मस्त डाळ पालकची रेसिपी इथे मी घेऊन आलेली आहे. ही भाजी अतिशय टेस्टी तयार होते. अशा पद्धतीने बनवली तर मुलंसुद्धा आवडीने खातील. चला तर मग मस्त अशा टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी तूरडाळ घेतलेली आहे. तूरडाळ 2 तास आधी भिजवत ठेवलेली होती. ज्या वेळेला आपण ही डाळ पालक बनवायला घेऊ त्याच्या 2 तास आधी आपल्याला डाळ भिजवत ठेवायची आहे. डाळ भिजवून घेतल्यामुळे त्यामधलं जे प्रोटीनचं प्रमाण असतं ते जसंच्या तसं राहतं, त्यामुळे ही डाळ अतिशय पौष्टिक आणि हेल्दी तयार होते. तर इथे डाळ छान अशी भिजल्या गेलेली आहे. आता ही डाळ आपल्याला कुकरमध्ये ठेवून शिजवून घ्यायची आहे. तर इथे कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये ही डाळ आपल्याला टाकायची आहे. डाळ जेवढी भिजल्या गेलेली आहे, ज्या भांड्यामध्ये आपण डाळ भिजवत ठेवलेली होती तेवढंच पाणी आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे. हे अगदी योग्य असं प्रमाण आहे. आता त्यामध्ये आपल्याला छान अशी चव येण्यासाठी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकायचे, 2 तेजपत्ता टाकायचा आहे, मसाला विलायची आणि 2 दालचिनीचे तुकडे टाकायचे आहे. या खड्या मसाल्यांमुळे डाळीला आणखीनच एक वेगळी चव येते. आता इथे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि एक छोटा चम्मच भरून आपल्याला हळद टाकायची आहे. कुकरचं झाकण बंद करून आपल्याला मंद आचेवर ही डाळ 3 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. दुसरीकडे इथे मी 1 जुडी पालक घेतलेला आहे. पालक छान असा निवडून घेतलेला आहे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. धुतल्यानंतर चाळणीमध्ये हा पालक काढून घ्यायचा आहे की जेणेकरून त्यामधलं जे काही पाणी असेल ते निघून जाईल आणि पालक आपला छान असा कोरडा होईल. आता इथे आपल्याला पालक छान बारीक चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी अशा पद्धतीने हा पालक बारीक चिरून घेणार आहे. अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण पालक चिरून घ्यायचा आहे. तर इथे आपला पूर्ण पालक चिरून झालेला आहे आणि दुसरीकडे आपली डाळसुद्धा छान अशी शिजल्या गेलेली आहे. कुकर थंड करून त्याचं झाकण काढून घ्यायचं आणि इथे मस्त अशी आपली डाळ शिजल्या गेलेली आहे. अगदी खळी डाळ आपली शिजल्या गेलेली आहे. खूप जास्त बारीक अशी डाळ शिजली नाही. जशी आपल्याला टेक्स्चर हवी आहे तशाच टेक्स्चरची डाळ शिजल्या गेलेली आहे. आता आपण इकडे दुसरीकडे फोडणीची तयारी करूया. त्यासाठी गॅसवर मंद आचेवर आपल्याला कढई ठेवायची आहे. त्यामध्ये तेल टाकायचं. तेल तापलं की त्यामध्ये जिरं, मोहरी आणि हिंग टाकायचं आहे. कढीपत्ता टाकायचा आहे आवडीप्रमाणे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकायच्या आहे आणि तेलात हे मिश्रण आपल्याला छान असं 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट टाकायचं आहे छोटी अर्धी वाटी. हा पेस्ट मी खलबत्त्यामध्येच कुटून घेतलेला आहे, त्यामुळे भाजीला आणखी छान चव येते. आता हे सगळं मिश्रण आणखी 1 ते 2 मिनिटं तेलात आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता मिश्रण छान असं परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला मोठा कांदा टाकायचा आहे. कांदा लाल होईपर्यंत आपल्याला तेलात छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा लाल झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक बारीक टोमॅटो चिरून टाकायचा आहे.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार टोमॅटोचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे छान असं हे मिश्रण आपल्याला परत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. टोमॅटो चांगला शिजण्यासाठी इथे थोडंसं मी मीठ टाकत आहे आणि परत एकदा हे मिश्रण छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता इथे हे मिश्रण छान असं नरम झालेलं आहे. आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे, चवीपुरतं लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चम्मच आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे आणि मिश्रण छान असं हा मसाला छान असा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनटं. मसाला छान शिजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यामुळे मसाला छान शिजला जातो आणि तो फुलतो सुद्धा. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त असा मसाला तयार झालेला आहे. तयार झालेल्या मसाल्यामध्ये आपल्याला पालक चिरून घेतलेला पालक टाकायचा आहे. पालक आणि सगळा मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्यानंतर हे मिश्रण आपल्याला छान असं 5 मिनटं मंद आचेवर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं आपली पालक भाजी शिजल्या गेलेली आहे. भाजीला छान तवंगही आलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेली डाळ टाकायची आहे. डाळ आणि पालक छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं हे आपल्याला भाजी दिसत आहे आणि इथे आपल्याला छान असं अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही भाजी आपल्याला मंद आचेवर झाकण ठेवून एक 5 मिनटं उकळून घ्यायची आहे, उकळी येऊ द्यायची आहे. त्यामध्ये जर तुम्हाला पाण्याचं प्रमाण खूप कमी जर वाटत असेल तर थोडं पाणी टाकायचं, तर इथे मी पाणी टाकलेलं आहे. ही भाजी थंड झाल्यानंतर आणखी घट्ट होते, तर त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी टाकू शकता. आता इथे आपल्याला 1 छोटा चम्मच भरून कसुरी मेथी टाकायची आहे. कसुरी मेथीमुळे भाजीला अतिशय छान अशी चवही येते आणि सुगंधही येतो. आता त्यामध्ये 1 चम्मच इथे मी बटर टाकलेला आहे. बटरमुळे सुद्धा भाजीला एक खूप सुंदर अशी चव येते. इथे तुम्ही साजूक तूपही टाकू शकता. तर आता छान अशी भाजी मिक्स करून घ्यायची आहे. 5 मिनटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर भाजी छान शिजल्या गेलेली आहे. भाजी शिजल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि इथे मस्त अशी आपली चमचमीत पौष्टिक हेल्दी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा मग भातासोबतही अतिशय छान लागते. तर अशा पद्धतीने नक्की एकदा भाजी बनवून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.